इयत्ता पाचवी या पाठ्यपुस्तकातील जो सतरावा पाठ आहे, आमची सहल. मित्रांनो, या आमची सहल पाठावरती आधारित पाठ्यपुस्तकातील प्रश्न आणि त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण हा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. वेळ न लावता आपण सुरुवात करूया पटकन. बघा, पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. आणि याच्यामध्ये जो पहिला आहे तो बघा की मुलांची सहल कोठे गेली होती. बघा, उत्तर आहे मुलांची सहल आमराईमध्ये गेली होती. बघा, आमराई म्हणजे आंब्यांचे वन किंवा आंब्यांची बाग एकत्र ज्या ठिकाणी लावलेली असतात त्याला आमराई म्हणतात. दुसरा प्रश्न आहे, सहलीला जाताना मुलांनी सोबत काय काय नेले होते. तर बघा, सहलीला जाताना मुलांनी जेवणाचे डबे, पाण्याच्या बाटल्या सोबत नेल्या होत्या. पुढं प्रश्न आहे, बाईंनी आमराईचा कोणता अर्थ सांगितला. बघा, जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासली जातात. बघा, जोपासली जातात म्हणजे त्यांची काळजी केली जाते, त्यांना म्हणजे पाणी, खत हे टाकलं जातं, त्यांचं संगोपन केलं जातं, है ना, त्याला आमराई म्हणतात, असा बाईंनी आमराईचा अर्थ सांगितला. पुढचा प्रश्न आहे, आमराईमध्ये मुले कोणते खेळ खेळली. तर बघा, आमराईमध्ये मुलं लपाछपी, शिवनापाणी, ऊन सावली असे खेळ खेळली. तर हा झाला पहिला प्रश्न. तर दुसरा प्रश्न आहे, पाठ्यपुस्तकातील स्वाध्यायामधला ऊन सावली, शिवनापाणी यासारखे तुम्ही कोणते खेळ खेळता त्याची माहिती सांगा. तर बघा, ऊन सावली, शिवनापाणी यासारखे तुम्ही कोण कोणकोणते खेळ खेळता. तर याच्यामध्ये बघा, लगोरी असेल, आंधळी कोशिंबीर असे खेळ खेळतो. तर आता आंधळी कोशिंबीर म्हणजे कसा खेळला जातो तो खेळ, तर एका मुलाच्या डोळ्यावर पट्टी बांधून त्याला इतर खेळाडूंना पकडण्यास सांगण्यात येतं, त्याला आंधळी कोशिंबीर असे म्हणतात, ज्याला इंग्लिशमध्ये <clears throat> hide and sick असं म्हटलं जातं. तर हे उदाहरणादाखल या ठिकाणी हा खेळ दिलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्ही एखादा जो खेळ खेळत असाल तो खेळ तुम्ही त्या ठिकाणी लिहू शकता आणि तो खेळ कसा खेळतात ते थोडक्यात लिहायचं आहे. पुढचा प्रश्न बघा की तुमच्या घरी आंबा व कैरी यापासून कोणकोणते पदार्थ बनवतात. बघा, उत्तर, आंब्याचा मुरंबा बनवतात, चुंदा बनवतात, लोणचं बनवतात किंवा मँगो आईस्क्रीम बनवतात, आंब्याचं पन्हं बनवतात. पन्हं बघा हे उन्हाळ्यामध्ये हे बनवलं जातं. त्याचबरोबर कैरीची चटणी बनवतात. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही सहलीसाठी गेलेल्या ठिकाणाचं वर्णन वर्गात सांगायचं आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या ठिकाणी सहलीला गेलेले असाल तर त्याचं वर्णन तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. हा तोंडी प्रश्नाचं उत्तर वर्गामध्ये सांगितलं तरी चालतं. दुसरा प्रश्न आहे, वाचा व लिहा.
झाडे वेली लावू चला, स्वच्छ हवा मिळेल आपल्याला. झाडांची घेता काळजी, फुले फळे मिळतील ताजी. आणि झाडेच झाडे लावू आपण तरच कमी होईल प्रदूषण. हे सुविचार हे वाक्य आहे. पुन्हा ही वाक्य अशा प्रकारे लिहायची आहेत ना, अक्षर आपलं वळणदार येण्यासाठी, चांगलं येण्यासाठी. कारण बघा, सुंदर अक्षर हाच खरा दागिना आहे असं म्हटलं जातं. त्यामुळे ज्यांचं अक्षर चांगलं असतं पेपरमध्ये लिहिल्यानंतर एक चांगल्या प्रकारे गुण त्याला मिळत असतात. पुढे बघा, आता या पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न. तर यामधील पहिला प्रश्न आहे एका वाक्यात बघा, मुलांनी कशाचा चट्टामट्टा केला? तर इथं उत्तर इथं दिलेलं आहे कैऱ्याचा. मुले घरी केव्हा परतली? तर संध्याकाळी म्हणजे सायंकाळी परतली. दुसरा प्रश्न आहे, रस्त्यावर काय पडली होती? तर रस्त्यावर सावली पडली होती. सावली म्हणजे छाया. आणि चौथा प्रश्न आहे, सगळे एकत्र जेवले यासाठी कोणता शब्द वापरलेला आहे? बघा, सहभोजन. भोजन म्हणजे जेवण आणि सह म्हणजे सर्वांनी के एकत्र केलेलं. पुढचा प्रश्न आहे, कंसातील योग्य शब्द निवडून विधाने पूर्ण करा. बघा, सायंकाळी दाट, आमराईमध्ये दाट आणि आनंदाने या ठिकाणी वाक्य दिलेली आहेत. तर आमची सहल गावच्या डॅश डॅश गेली होती. इथं राहिलेल्या डॅश डॅश लिहायचं, तर इथं उत्तर येईल आमराईमध्ये. मग अशा प्रकारची ही पाठ्यपुस्तकामधली वाक्य आहेत आणि त्या ठिकाणी रिकामा म्हणजेच गाळलेला शब्द आहे, तर हा गाळलेला शब्द तुम्हाला या ठिकाणी कंसांमधून लिहायचा आहे. मग हे अतिरिक्त प्रश्न यासाठी असतात की आपल्याला त्या पाठाची ना पाठाचा एक वेगळा अभ्यास करण्यासाठी आपल्याला. बघा, इथं अशा प्रकारे उत्तरं दिलेली आहेत. आता याच पाठावरती आधारित एका वाक्यात बघा, रस्त्याने जाताना बाईंनी कशाची माहिती सांगितली? तर रस्त्याने जाताना बाईंनी विविध झाडांची माहिती सांगितली. विविध म्हणजे वेगवेगळ्या झाडांची माहिती सांगितली. कोणकोणते पक्षी झाडावर बसले होते? तर बघा, झाडावरती पोपट, कोकिळ, चिमण्या, कावळे, साळुंक्या हे पक्षी बसले होते. पुढचा प्रश्न आहे, सहलीहून आल्यावर सुद्धा मुलांना कसे वाटत होते? तर सहलीहून आल्यावर सुद्धा मुलांना खूप उत्साही, आनंदी आणि ताजंतवानं म्हणजेच फ्रेश वाटत होतं. बाईंनी मुलांना कशातला फरक सांगितला? तर बाईंनी मुलांना कैरी व आंबा यातला फरक सांगितला. मग कैरी कशाला म्हणायचं आणि आंबा कशाला म्हणायचं याच्यामधला फरक सांगितला. पुढचा प्रश्न आहे, कच्च्या कैरीपासून काय काय करतात? तर कच्च्या कैरीपासून बघा पन्ह, लोणचं, मुरांबा, चटणी बनवतात.
पुढं आहे आंब्यापासून काय काय तयार करतात, तर आंब्यापासून आमरस बनवतात, आंबपोळी बनवतात, जॅम बनवतात आणि आंब्याचं सांदण इत्यादी बनवतात. या व्यतिरिक्त है ना तुम्ही तुमच्या घरी मम्मीला म्हणजे आईला विचारून आणखीन वगैरे आंब्यापासून किंवा कैरीपासून कोणते कोणते पदार्थ बनवतात, तर याच्यामध्ये तुम्ही अजून एखादा पदार्थ ॲड करू शकता. तर रिकाम्या जागा भरा या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि त्याची उत्तरंसुद्धा खाली दिलेली आहेत, बघा इथं दिलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तर लिहा, म्हणजे एक दोन मार्कांसाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आंब्याच्या झाडावर बघा मुलांनी कोणकोणती चित्रे काढली, तर आंब्याच्या झाडावर पोपट आंबा खातोय, कैऱ्यांनी लगडलेलं आंब्याचं झाड आहे, खूप पक्षी बसलेले आंब्याचं झाड आहे, आमराई, कैऱ्या गोळा करणारी मुलं, खेळणारी मुलं, अशा वेगवेगळ्या प्रकारची चित्र मुलांनी काढली. पुढचा प्रश्न आहे, मुलांनी आमराईत कोणकोणती मजा केली. बघा आमराईमध्ये मुलं वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळले, वाऱ्याने पडलेल्या कैऱ्या गोळ्या करून खाल्ल्या, सहभोजन केलं, वेगवेगळ्या प्रकारची चित्र काढली, पक्ष्यांची किलबिल ऐकली, निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला. अशा प्रकारे मुलांनी आमराईमध्ये मजा केली. बघा हे आता काही पाठामध्ये आलेले समानार्थी शब्द आहेत. सहल, रस्ता, मुलगा, सकाळ, आनंद यांचे उत्तर बघा या ठिकाणी खाली दिले आहे. सहल म्हणजे पर्यटन, रस्ता म्हणजे मार्ग है ना, त्यानंतर मुलगा म्हणजे बालक, सकाळ म्हणजे प्रभात, हर्ष म्हणजे आनंद, पवन वायू वारा है ना, पोपट म्हणजे रागू, सदन म्हणजे घर, दिन म्हणजे दिवस, आनंदी म्हणजेच हर्ष, भेद म्हणजे फरक, अशक्तपणा म्हणजेच है ना कमकुवतपणा किंवा थकवा. तसंच विरुद्धार्थी शब्द आहेत पाठामधलेच. बघा गाव, शहर, दाट है ना, विरळ, सावली, ऊन, सकाळ, संध्याकाळ, आनंद, दुःख, दिवस, रात्र, उत्साही, निरुत्साही, फरक, उलट, लांब, आंबट यांची उत्तर बघा इथं दिलेली आहेत. फरक, साम्य, उलट सुलट, लांब जवळ है ना, गोड कडू अशा प्रकारचे. आता लिंग बदला शब्द आहे बघा, बाई बाया, मुले मूल है ना, एक पोपट अनेक पोपट, कोकिळ <clears throat> त्यानंतर बघा कोकिळा, कावळी कावळा, शिक्षक शिक्षिका, डबा डबी. हे झालं लिंगवचन. आता वचन बदला, सहल, झाड, रस्ता है ना, पक्षी, सहल सहली, झाड झाडे, रस्ता रस्ते, पक्षी एक पक्षी आणि अनेक पण पक्षी, एक आंबा अनेक आंबे, चित्र चित्रे, सावली सावल्या, कैऱ्या है ना, अनेक वचन आहे, एक वचन कैरी, चित्रे चित्र, डबे डबा, बाटल्या बाटली, आमराई आमराई, नाव नावे.
पुढं बघा, उतारा वाचून म्हणजेच याच पाठामध्ये आधी अजून जे अतिरिक्त एक्स्ट्रा म्हणजे प्रश्न जे आहेत एका वाक्यातले, सर्वांनी सहलीला कुठं जायचं ठरलं, एक उतारा दिलेला आहे बघा, त्याच्यामधले हे प्रश्न आहेत. आता बघा, आमची सहल या पाठाचा थोडक्यात परिचय करायचं झालं तर बघा, शाळेची सहल आमराईमध्ये गेली आणि सहलीला केलेल्या मजेचं वर्णन प्रस्तुत पाठात केलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो, पाठामध्ये आलेले काही शब्द आहेत, त्या शब्दांचे अर्थ या ठिकाणी आणि त्याला वगैरे इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे ती हे देखील या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी थांबतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.